ओ भाई साहब, ओ भाई साहब, ओ भाई साहब, जबरदस्त जबरदस्त. थांब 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 थांब, बघूया यश मिळतंय का. अरे भाई साहब, यश मिळालेलं आहे, यश मिळालेलं आहे आपल्याला. एक दोन होते काय, हे बघा कसली आहे.
काय नाही.
नमस्कार मित्रांनो, तर मी दर्शन खापरे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आज आपण चाललोय खेकडे पकडायला आणि आधी एक आपला खेकडे पकडण्याचा व्लॉग आलेला आहे, परंतु तो व्लॉग म्हणजे वेगळ्या टाईपचा आहे. म्हणजे आम्ही त्याने आकड्याने म्हणजे त्या शिगेने म्हणतात ना तशा खेकड्या पकडलेल्या आहेत आम्ही बिळातून काढून. आणि आजचा जो प्रकार आहे, आज जो जात आहोत आम्ही ते जालीत खेकडे पकडण्यासाठी म्हणजे विणीने. तर आजचा प्रकारसुद्धा तुम्हाला खेकडे पकडण्याचा नक्की आवडेल आणि काय खेकडे पकडण्याची मजा असते, कशा प्रकारे आम्ही खेकडे पकडतो हे व्लॉगमध्ये तुम्ही नक्की बघा. चला तर मी चाललोय आता खाली जाण्यासाठी, चला तर मग थेट जाऊया. त्याचबरोबर आपल्यासोबत मनीष सुद्धा आहे, दाखवतो तुम्हाला. चला तर मग जाऊया. तर मित्रांनो, आम्ही आता इथे आलेलो आहोत आणि पाणी भरलेलं आहे. आम्हाला थोडं लेट झालं यायला, कारण अचानक भयानक प्लॅनिंग ठरला आमचा, त्यामुळे लेट झाला आहे आम्हाला. आणि इथे पाणी भरलेलं आहे, अजून भरती लागले, पाणी बाहेर येत आहे अजून. तर बघूया इकडे मनीष हे बांधतोय व्यवस्थित, त्याला आतडी वगैरे बांधायची असते, ही झाली आहे. तर आपण पण पटकन आता त्याला मदत करूया. पाणी मित्रांनो बघा कुठपर्यंत आलंय, बाहेर आलंय. इकडे आम्ही लेट आलेलो आणि इथे अशा एक एक विणी म्हणजे जाळी आपली टाकून ठेवलेली आहे. आता आम्ही तिकडे जाऊया. पाणी किती भरलंय बघा इकडे, आणि आम्ही लेट आलेलो आहे. इकडे आपली खाडी आहे खाली, टोपी बिपी घालून यायला लागते, कारण का तर ऊन असतं भरपूर. मनीष आता वळतोय, बघूया काय होतंय. अशा रीतीने पहिला प्रयत्न, बघूया यश मिळतंय का. अरे भाई साहब, यश मिळालेलं आहे, यश मिळालेलं आहे आपल्याला. एक दोन होते काय, हे बघा कसली आहे,
काय नाही. मोठं आहे.
जबरदस्त आहे. पहिलंच यश मिळताना आपल्याला. भवानी आपली झालेली आहे, एक भवानी झालेली आणि भवानी सुद्धा मजबूत झाली एकदम जबरदस्त.
पुढच्या भवानी भेटतात का बघूया.
हा, मुंबईला जायची याची सोय झाली की बस. विलेपार्ले सम्राट, पार्ल्यावरून बॉडी आणलेली राहतात परेलला, पार्ल्यावरून बॉडी पार्सल मागवली त्यांनी. तेच ते आपण त्याला आतडी बांधतो ना, ती टाकायची असते अशा प्रकारे. दाखवतो तुम्हाला. इकडे पाणी भरलेलं आहे,
धुतलंय सर्व.
इथे जागा आहे, इथे टाकून घेऊया. हे बघ, इथेच आहे, हे बघ, हे बघ, पायाजवळ बघ, पायाजवळ. आणि भरतुली खेकडी बघा, हे बघा, बिलात जाईल, बिलात जाईल,
सोड बघू.
बिलात जाईल, गेली वाटतं बिलात. हाय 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 हाय, तशीच ठेव, तशीच तशीच ठेव, तशीच ठेव.
क्लिअर होतं का?
इथे खेकडी भेटलेली आहे आम्हाला.
जाळीमध्ये ठेवलेलं आहे, बिल नसलं पाहिजे खाली. म्हणजे भरतुल्या खेकड्या मित्रांनो अशा वरती येतात इथून. हे बघा, पाण्यातून मोठमोठी खेकडं सुद्धा असतात. आता पाणी स्वच्छ होऊ दे, त्याची वाट बघतोय. मग पकडूया आपण. एकच डेंगा आहे तिला, बघितलाय मी.
दिसतंय कुठे ती?
थांब, जाईल पाणी, पाणी जाईल, थांब. हां, तशीच उचल, तशीच उचल वरती. अशा रीतीने आपल्याला भरतुली खेकडी भेटलेली आहे.
लागलं का?
जरा पकडलं हिने. हे बघा कशी आहे भरतुली खेकडी, हे बघा. याहू, आपलं काम झालेलं आहे. चला टाकूया तिला पिशवीत. अशा खेकड्या असतात इकडे भरतीला आलेल्या. ही जाळी टाकून घेऊया आधी आपण. इथे जागा आहे, ही जाळी इथे टाकलेली आहे. आमचं होतं म्हणून उपयोग झाली. एक भरतीची खेकडी वरती आलेली आम्हाला भेटली. इकडे अशा वरती आलेल्या असतात खेकड्या भरतीच्या. आणि चालताना पण मित्रांनो नीट चालायला लागतं. जर पायाखाली जर मोठी खेकडी जर भेटली भरतीची आलेली, पाय फोडून टाकेल, फोडून.
चांगलं
<laughs> असं आहे. आपण आलोय. मनीष आता मुंबईला जाणार आहे संध्याकाळी, त्याची सोय झाली पाहिजे संध्याकाळची, त्यासाठी आपण आलेलो आहे. संध्याकाळची म्हणजे खेकड्यांची संध्याकाळची सोय म्हणजे <laughs> संध्याकाळची सोय असं काय नाही, आपला आपला काय विषय नाही.
खेकड्यांची नाही तर संध्याकाळी. इकडे बघू.
आणि भरतीच्या खेकड्या बघूया आपण आता जरा, कुठे मिळतात काय. मोठी मोठी खेकडा असतात मित्रांनो भरतीच्या आलेली.
आता दर्शन कापे वाढतोय, बघूया त्याच्या आत.
आता आपण वडताना जरा थांब, केस वीस जरा वर करतो, बघूया आपल्या आता नशिबी काय आहे.
लय काय की असंच आहे.
अडकले खाली,
हा?
आपल्याला अडकले खाली, मी अडकले खाली रे.
अडकली
आपल्याला म्हणतात ना काय आहे ते, ती काठी, ती काठी, काठी आहे काय ती.
काय खाली काय आहे?
मित्रांनो आपल्याला गंडलेलं आहे, फसलेलं आहे, खाली अडकलेलं आहे. रिअल लाईफ मध्ये पण तसंच आहे आणि ह्या लाईफ मध्ये पण तसंच झालेलं आहे. तर आपण रिस्क नको घेऊया, पुढच्या मनीषलाच ओढायला लावूया आपण. हाय हाय हाय, घे, घे, नीट घे, नीट घे, नीट घे, नीट घे. आलेले आलेले, खिलव तिला, खिलव. हा, तर मनीषचा भाई लक आहे रे, आपल्याला गंडलेलं आहे.
कुठेतरी
पिशवीत टाकूया आपण पटकन, रिस्क नको घेऊया. तिकडे विणे ओढायला मनीष गेलाय, मी नाही गेलो आधी. असेल तर सांगेल तुम्हाला, कारण इथे पाणी आहे कंबरभर. आ आलो आलो आलो, कंबरभर पाणी गेलं उडत. मी आलो, थांब. शपथ, माझा तर खिसा भिजला, मोबाईल ठेवायची वांदी होणार. थांब, Wait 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 wait. त्या खेळ हे करून ठेव. khekada आलेला, khekada मित्रांनो, जबरदस्त khekada आहे, जबरदस्त.
एवढं मला आहे.
त्या वर जाऊ दे नकोस. एक नंबर आहे, एक नंबर. वा भाई वा, कडक.
ह्या सुद्धा खेकड्या पकडणं सोपी गोष्ट नसते, ह्याच्यामध्ये सुद्धा खूप मेहनत असते. हे बघा, असं पाण्यातून फिरायला लागतं, एवढ्या पाण्यातून आणि ह्या एवढ्या उन्हातून आपल्याला फिरायला लागतं.
पाणी अजून आहे पाणी भरायचं.
अजून पाणी भरणार आहे ते, अजून भरती चालू आहे. कमरेवर सुद्धा पाणी होतं. कधी कधी आम्ही येतो ना, अक्षरशः ताण असतं मोठं, तेव्हा कमरेवर पाण्यातून इथून आम्हाला चालावं लागतं, असं आहे. आणि ह्या खेकड्या आहे ना, ताण मोठा असेल म्हणजे पाणी मोठं असेल तेव्हाच भेटतात या भरतीच्या खेकड्या, म्हणजे पाण्याच्या ह्या जाळीच्या खेकड्या आपल्याला, असा विषय आहे तो.
लवकर आलो असतो तर अजून भेटतो.
अजून लवकर आलो असतो ना अजून खूप मजा आली असती, परंतु कसं लेट, हा अचानक भयानक बोलला की आपल्याला जायचंय म्हणून. कालच जर बोलला असता लवकर उठून आम्ही आलो असतो आज, असा झाला विषय. असो, लेट पण थेट आलेला आहे आता.
पण पाणी बघू, प्रयत्न करू.
काहीही असू दे, त्याची एकट्याची सोय करून मुंबईला जाण्याची सोय करून आम्ही जाणारच आहे संध्याकाळची.
संध्याकाळची नाही बा. नाही त्यांना वाटेल संध्याकाळची.
मुंबईला जायचंय त्याला, असा विषय आहे. आणि नशीब त्याचं इतकं दांडगं आहे की माझ्यासारखा माणूस आज त्याला रिकामी भेटलाय. नाही खरं सांगतो मित्रांनो, तुम्ही मला खूप जण सांगत असतात की खेकड्या घेऊन ये, खेकड्या घेऊन ये, त्याच्या तोंडून आहे का मी रिकामी असतो काय बघता सांगेल तो की बाबा बोल दोन शब्द बोल माझ्यासाठी.
कधीच रिकामी जेव्हा बोलावं भाई मी इकडं आहे, भाई मी तिकडं आहे, हेच हेच काम असतं.
कारण तो सुद्धा मुंबईतून कॉल करतो ना, आम्ही कुठे ना कुठेतरी बाहेरच असतो, असा विषय असतो.
ती विचार तिकडे आहे, ती बाजूला तिकडे त्या बाजूला आहे.
कुठे ना कुठेतरी बाहेरच असतो, कारण आपले काही ना काहीतरी कामधंदे चालू असतात.
सध्या आता बिझी मोठे माणसं झालेत म्हणून
आज सध्या बिझी राहायला लागतं, कारण कामं असतात इकडे तिकडे, सगळंच आपलं भजन हे ते सगळं चालू असतं त्यामुळे. आणि आज नशीब त्याचं की अमेरिका भेटलं, मला कॉल केला त्याने सकाळ सकाळी, म्हटलं चल आहे पी फ्री, आज जाऊया.
विनी कुठं आहे?
इथं आलेलं आहे आम्ही. ओ भाई साहब, ओ भाई साहब, ओ भाई साहब, जबरदस्त जबरदस्त.
चांगली चांगली लागली नाही.
थांब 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 थांब,
ए
मी खेळवत ठेव, मी मला खेळवत ठेव. जबरदस्त, हा सुद्धा दांडगा प्राणी मिळालेला आहे आपल्याला. आणि हे बघ कुर्ली, तुला सांगतो, तू आता युट्यूबवरती दिसणार आहेस, व्हायरल होणार आहेस.
हे
तर हिला सुद्धा पिशवीमध्ये टाकूया पटकन आपण. पाणी आता भरती लागले, अशा जाड्या जाड्या खेकड्या आपल्याला मिळत आहेत, तर हिला सुद्धा टाकूया पिशवीमध्ये. झोत लागला ना तर झाडं तेच लागणार. इथं काटे बिटे येतात आम्हाला मगापासून. तर मित्रांनो, प्रत्येक जाळीत खेकडी येईल असं काय हे नाही, वेट करावा लागतो.
कधी कधी अपयश भेटतं, कधी यश भेटतं,
हा, कधी कधी अपयश मिळतं, कधी कधी यश मिळतं, ते स्वीकारत जावं लागतं.
पण प्रयत्न आपण
पण प्रयत्न करायचे, सोडायचे नाही. पुढे असेल, पुढे असेल, पुढे मिळेल अशी आशा कायम ठेवायची आणि आपल्याला ते मिळतंच.
पण जास्त पण भाव नाही करायचा, नाही शहरसारखं होईल.
यश हे असं, हा, यश हे असंच असतं, पुढे मिळेल, पुढे मिळेल आणि प्रयत्न करत राहायचे आपण. आता नाही मिळालं म्हणून हार मानून चालायचं नाही. म्हणून आता बघा, आता सुद्धा आम्हाला त्यामध्ये जाळीमध्ये खेकडी भेटली नाही म्हणून हार मानून चालायचं नाही, पुढे चालत राहायचं, चालत राहायचं, एक ना एक दिवस तरी नक्कीच मिळणार.
आणि आम्ही सगळं हे गढूळ केलेलं आहे, स्वच्छ असतं. गढुळाचं पाणी कशाला डवळील, नागाच्या पिळाला तू का खवळील ए. पुन्हा इथे मगाशी खेकडे खाऊन गेलेली. इथलं आतडे, इथले ह्याला जो आतडे बांधलेली होती ना ते खाऊन गेलेली. आता ह्याला पुन्हा बांधूया आपण. आई शपथ पडलो असतो. आता आतडी बांधूया पुन्हा आपण. आपण आणलेले पिशवीतून. धर पकड. आणि ह्याच्यामध्ये खेकड्यात ना मस्ती करतात मित्रांनो. पिशवी छोटी झाली आणि आतमध्ये टाकता पण येत नाही आम्हाला ते नीट. मोठी खेकडे आले की कठीण पडतं ते ह्याच्यामध्ये जाताना. तर मनीषचे पप्पा आलेले पिशवी घेऊन, त्यांना सांगितलेलं होतं पिशवी घेऊन या, ते आलेले आहेत. नो तर इथून मगाशी आम्ही खेकड मोठं जे काढलेलं होतं आणि इथून ती आतडी खाऊन गेलंय. परत आली होती दुसरी खेकडी, आतडी खाऊन गेले, तर पुन्हा तिथं बांधूया. याच्यासाठी आपल्याला कोंबडीची आतडी आपण वापरू शकतो, म्हणजे चिकन सेंटरमध्ये जाऊन घेऊन यायची. तो मनीष सुद्धा सकाळी गेला होता तिकडून, तो घेऊन आलाय. आणि त्याचबरोबर आपण सुकटं सुद्धा वापरू शकतो याच्यासाठी. आम्ही सुकटं सुद्धा वापरतो.
सुट्ट्यांची टोकी.
सुकटाची म्हणजे सुकटं म्हणजे डोकी, नाही तर सुकटाची घरात आणलेली सुकटं तुम्ही घेऊन याल, सुकटं <laughs> घरचे मारतील तुम्हाला.
<laughs>
विकत घेतलेली असतात सुकटं. आपण सुकटाची जी डोकी असतात ती सुद्धा आपण वापरतो याच्यामध्ये. आणि ती खेकडे खायला त्याचा पाण्यात गेल्यावरती
तुमच्या जवळ बरोबर आमची तर प्रयत्न करा.
खेकडे ते वास आला की ते खायला येतात, असं असतं ते. आणि तुमच्या इकडे कुठे सुद्धा खाडी, आणि मेन सांगायचं गोष्ट, तुम्ही जावा पकडायला त्याबद्दल काही नाही, परंतु खाडीमध्ये जाताना कोणतरी अनुभवी व्यक्ती, कायम मी सांगत असतो की अनुभवी व्यक्ती खाडीमध्ये जाताना घेऊन जा, कारण त्या तिकडच्या क्षेत्राचा, तिकडच्या खाजनाचा त्याला अनुभव असणं गरजेचं आहे आता. कारण अशामध्ये कसं असतं, पाणी पण खूप भरलेलं असतं आणि या पाणी भरलेलं असल्यामुळे तिथे जाणं नीट सांभाळून जावं लागतं. कडेने आपल्याला विणी ओढायचे असतात, असा विषय असतो तो.
पोहण्याने जावा.
आणि पोहणाऱ्यांनीच जावा खरं तर, हा मेन विषय, पोहायला आलं पाहिजे. आता आमच्या काय दोघांचं टेन्शन नाही, लहानपणापासून आम्हाला इकडे खाजनातच आमचं बालपण सुद्धा गेलेलं आहे, त्यामुळे टेन्शन नाही, असा विषय आहे.
इकडे
तर आता जाऊया पुढे पुढे ओढत जाऊया.
अनुभव भेटणं गरजेचं आहे, अनुभव.
इथे सुद्धा पुन्हा अपयश आलेलं आहे, समजलं काय मित्रांनो? अपयश ही यशाची पहिली पायरी असते. ओ सरळ सरळ सांगा ना, तुम्हाला खेकड्या भेटत नाही, अपयश बिपयश काय सांगतो बाई?
एवढं सोपं आहे.
असं आहे. आणि आता पुढे चाललोय आपण, असो मनोरंजनाचा भाग आहे आपला. इकडे राहिलो ना ह्या पलीकडे की खेकडी येते, असा विषय आहे. आणि मला भिजे भिजे दे बघा, ए शपथ, खिसा भिजू दे नको रे, भिजे भिजे तिकडे जायला होतंय, असं आहे. आलेले आहे.
छोटी असो या मोठी असो, ती आपलीच आहे. हे बघा, तिकडे कोल्हा आहे तो बघा, कोल्हा इकडे येतोय, इकडे येतोय तो बघा, तो बघा, आतड्याचा वास आलाय कोल्ह्याला. फिरतोय तो, इकडे फिरतोय तो बघा. पिटे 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 गेला, तिकडे गेला, तिकडे गेला,
समजत नाही.
पळाला तो बघा, तो बघा. तुझ्या नानाची टांग. हे मॅटर करायचं नाही, मॅटर करायचं नाही. आयला नानाची टांग तुमच्या मॅटर करतात आतमध्ये पिशवीत मॅटर. हा, हिंमत असेल तर बाहेर येऊन मॅटर करा ना. पिशवीमध्ये दादागिरी दाखवतात ते बघा. दंगामस्ती करायची नाही हा? लक्षात ठेवा. ऐका काय, शांत राहायचं. ऐकला नाही माझ्या मित्रांनो, ऐकला नाही तिने, शांत राहिला ते. <laughs> अरे परत सुरुवात झाली तुमच्या. तूही तू रुसुही तू, ओढ मनाची हुरहुर तू. हुरहुर तशीच राहिले.
राघू पिंजरात नाही आला.
टक टक टक. पाणी भरलेलं आहे आणि तुम्हाला दाखवतो, दोन शिकारी शिकारीसाठी निघालेले आहे.
सज्ज शिकारची सज्ज झाली.
शिकारी सज्ज कुठे झाले शिकार, अर्धी आपल्याकडे आहे, प्रयत्न चालू आहेत अजून. पुन्हा मनीष गेलाय तिकडे, बघूया यश मिळतंय का अशा रीतीने. मनीष विनीवरती ओढताना पाहूया काय करतोय. आणि पुन्हा एकदा अपयश आलेलं आहे मनीषला. आणि पुन्हा तो आपल्या पटांगणात परतलाय अशा रीतीने.
असं वाटतं मी आता कबड्डी खेळतो अशी कॉमेंट होते.
अशा रीतीने पुन्हा आपल्या पटांगणात परतताना मनीष आपल्या संघासाठी धावसंख्या वाढवण्यामध्ये <laughs> मोलाचं असं योगदान देत असणारा मनीष. क्रिकेट वगैरे असेल, कुठे कॉमेंट्री करायची असेल तर सांगा, अवश्य करू. ऊन आहे ना जबरदस्त, टोपी आणले म्हणून जरा बरं वाटतंय मला, नाहीतर तिरबिरायला झालं असतं. याने टोपी आणली नाही.
पूर्ण गार पडलं.
पार्ल्याचा टी शर्ट कुठून आणला मला सांग? विले पार्ले सम्राट.
पप्पा तिकडे आहे तुला माहिती नाही.
हा, पप्पांचा टी शर्ट आहे म्हणतो.
पप्पा पप्पा
पप्पांचा विषय लय हार्ड आहे. आलेला आहे. डेंगे नाहीत काय? डेंगे नाही तिला. आणि आलेले अशा रीतीने शाण्यासारखे आलेले आहे. उहू.
माझी तेव्हा मजा
आली आली आली, सावका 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 सावका.
थांब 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 थांब, धीर घे धीर घे. होय होय होय, टाकता तुला झाली, कशाला एवढं घाबरतो?
इथे आलेलं आहे मस्त आहे की. तर खेकडा ओढला तर यायला लागेल, उगाच कशा थांबतो काय.
आधी खेकड ओढून तर दाखव. दर्शन घ्यायला आता बघूया काय करतो तो. गेला आतमध्ये. हाय काय रे, गेलाय आता. ह्या रीतीने बघूया काय भेटतं का. हा दर्शन काढलंय. बघूया बघूया. एक दर्शनचं लक आहे त्याप्रमाणे, नाही तर दर्शन आता नरपट म्हणून साऊथ झाला असता माझ्या हातात.
खेकड
बघूया
खेकड काढणार बोललो होतो, काढला की नाही?
दर्शन, बघूया केवढे काढले.
हा
हो बाबा रे, मोठी काढले.
वाटलं की नाही? खेकड सांगितल्याप्रमाणे आपण ओढलेलं आहे. तर पिशवी उघड आता.
आता आपण पिशवीत टाकूया तिला. परत एक काढतोय, बघूया तुमच्यात काय भेटतं का. लागतंय का?
परत ये परत ये परत ये.
आता थोड्या टायमाने येईल ती, आता नाही येणार लगेच.
कॉर्नरला होती, कॉर्नरला.
चढत होती ती,
हा आता म्हणजे आम्ही घाई केलेली ओढायला, असं झालं तर कॉर्नरला होती नुसतीच आणि खाली पडली.
चढत होती कॉर्नर.
असो, सगळ्याच गोष्टी जीवनात मिळतात असं नसतात. काही गोष्टी हातात येऊन सुद्धा निसटून जातात, तरी सुद्धा आपण खचून जायचं नाही, पुढे जाऊया.
गेले परत बघू आता ह्याच्यात काय भेटतं का.
छोटी सी नन्ही सी प्यारी सी एक खेकडी, सी नन्ही सी प्यारी सी आई एक खेकडी.
बारकी आले. दर्शनी काढले एक छोटी, बघूया
छोटी का असे ना, घेऊया आपण.
चविष्ट.
मोठी खेकडी आहे, सावकाश.
बघूया, दर्शन बोललाय, जाणला नाही त्यांनी काहीतरी. बघूया भेटतं का काय.
बोललो ना,
हो दर्शनची जबान खरी झालेली आहे. आता बघा हे काय बाबा बाबा.
बोललो ना खेकडी आहे, सावकाश.
पण एक डेंगावाले आले.
एक डेंगेवाली मगापासून करतो. असो,
दर्शनच्या लाईफ सारखी झाले one side.
One side life बरोबर मला. घे घे घे, दे मोबाईल इकडे.
अशा रीतीने आता आमची शेवटची एक विनी वाढायची राहिले. दर्शन आता काढले तर दर्शनला मानलंय. बघूया काय भेटतं का. गेलाय अशा प्रकारे दर्शन जात आताच नाही दर्शन.
याला आकडे कुठं आहे
कुठं दर्शन तोडले.
तर आता आमची विणी खाली इथे गेले. हे बघा, अशी जर आपली जाळी जर खाली गेली तर खाली पाण्यात जाऊन काढावी लागते. तर जवळच आहे म्हणून काही टेन्शन नाही.
कुठे पण
हा इथे पायाखालीच आहे, पायाखालीच आहे इथेच. पायाला लागते का बघ. अरे तिथेच आहे, आहे तिथेच. तिथूनच तुटलं ही. हा भेटली ही खाली, तिचं सूत तुटलं होतं आमची रशी. चला वर तरी टाकलेले आहेत, पळतायत पळतायत. अशा रीतीने आपल्याला एवढ्या खेकड्या भेटलेल्या आहेत.
कुठे आहे ती?
मनीषचं मुंबईचं काम झालेलं आहे आता. बाहेर येतात, बाहेर येतात, राहत नाहीत त्या टपात. तर मित्रांनो, आपण गेलेलो होतो, तुम्ही बघितलातच खेकडे वगैरे पकडलेले. कारण का तर माझा मित्र जो मनीष आपल्यासोबत होता तर त्याला मुंबईमध्ये घेऊन जायचे होते. मी काही खेकडे घेतले नाही, त्याला म्हटलं तूच घेऊन जा मुंबईमध्ये. आणि जिवंत पकडलेले होते आणि तो ते खेकडे जिवंतपणे तसेच मुंबईमध्ये घेऊन जाणार आहे आणि नंतर तिकडे शिजवून मग ते सगळे तिकडे खाणार आहेत. असा तो होता. आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये. हा जाळीमध्ये खेकडे पकडण्याचा व्लॉग होता आणि गेल्या वेळी जो आपण केलेला होता तो म्हणजेच शिगेने, म्हणजेच आपल्या आकड्याने, तारीने, जे आपली लोखंडाची अशी सळी असते, आकडा असतो, त्याने आपण खेकडे पकडलेले आहेत. तो सुद्धा व्लॉग जर तुम्ही बघितला नसाल तर आपल्या चॅनलवरती आलेला आहे, तर तो सुद्धा व्लॉग जाऊन नक्की बघा. तर असा आजचा व्लॉग होता. तर आजचा हा व्लॉग आपण इथे संपवूया. तर असेच नवनवीन व्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला kokan darshan. चला तर मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.